आमचं पण गरम झालं.
आमचा जार काल आणला त्या पोराने.
ठीक आहे, पण जरा बरं आहे. आमचं तर लयच कोमट कोमट असं व्यवस्थित झालं.
उन्हातनं.
आणि निघालो, एवढी कामं घरातलीच निघाली.
नाही, मी कोणत्या सेवा करून आले.
बघा, आज कोणता वार आहे?
मंगळ.
मंगळवार. कसं असतं माहिती आहे का?
मी म्हणलं घर जायला यायला उशीर होतो का.
कुंचन सेवा काही काही लोक खूप उत्सुकतेने घेतात. पण ते पाळत पण नाही, करतही नाही. एखाद्या मंगळवार केली की मग हा जाऊन दे, कंटाळा आलाय, परत बघू, असं नसतंय.
मी गणेश चतुर्थीला गेली होती रविवारी, असं म्हणजे कसं आपलं पा पालखीच्या ह्याच्यावर
दादा, पैसे पण द्या
गणेश केलती का? किती दिवस झाले कुंचन सेवा करताय?
काय काय घेतलं?
झालं असं एक दीड महिना.
दीड महिना. मग आत्ताच घेतली.
पण म्हणजे पहिली मी मंगळवार आणि शुक्रवारच करायचे, पण आता हिच्या पप्पांच्या कामासाठी अ मग आता म्हणजे जसं हे हो.
ऑनलाईन करणार ना?
रोजच करताय का?
रोज म्हणजे असं पोरींच्या ह्याच्यावर पोरींच्या
तुमचं नाव?
भारती रवींद्र देशमुख.
म्हणजे कधी मी कधी ते असं कर तिघी चौघी जण
करताय तुम्ही. तुम्ही किती जणी घरात आहे?
हे एक एकसारखे
तिघी जणी.
तीन मुली आहेत?
नाही आहेत का हे?
दोन.
दोन मुली आहेत आणि तिघी जणी मग त्याच्या ह्याच्याने मग हे करते.
भारती. भारती काय देशमुख.
पण शक्यतो मंगळवार शुक्रवार करते.
हो.
तर पोरींना जरा एक दिवस हे करते आणि मग करून घेते.
हं, हं. नाही, करा करा, सेवा करा.
नंबर?
पंच्याण्णव एकसष्ट छत्तीस ब्याण्णव ऐंशी.
ताई, हा दिवा काळा कसा पडलाय हो?
दुसरा घ्या ना, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये झाला असेल.
दुसरा.
त्यांना द्या ना दुसरा पीस.
तिथे एकच होता पीस.
नाही असेल ना.
कुठून आला?
नांदेड सिटी.
अ, आपल्या स्टोरेजला बघा.
नांदेड फाटा, नांदेड सिटी कुठे दिसते?
नांदेड सिटी सगळ्यांना कळती हो, नांदेड फाटा कोण ओळखत नाही.
हा, नांदेड सिटी ओळखतो आम्ही.
खडकवासला ओळखतात, नांदेडगाव ओळखत नाही.
नांदेड सिटी, बरोबर.
हम्म, हम्म, हम्म.
नांदेड सिटी.
नांदेड सिटी.
आपल्या गावाचं नाव येते ना नांदेडकर, जाऊ पुढे आपली सिटी लावायची.
तिथे नांदेडची लोक जास्त राहतात का?
कुठे कुंचन.
नाही, नांदेड गाव होतं आणि तिथं सिटी झाली म्हणून त्या एरियाला नांदेड सिटी म्हणतात.
खडकवासल्याच्या अलीकडे नांदेड सिटी म्हणून आहे.
हा, आणि खडकवासला माझं माहेर आहे.
ओके ओके.
कुंचन पंचरत्न.
आणि आम्हाला तुमच्याकडे मध्ये एक नऱ्याचे बघा कस्टमर आले होते.
तोळा.
हा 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 हा.
मूर्ती.
हा, ते नरं पण आम्हाला जवळ आहे.
हा का?
नर पण जवळ आहे.
हा, मग तुमच्या इकडे ते आले होते दोघं तर.
एक व्हिडिओ पाहिला होता मी, नऱ्याचे कस्टमर आले होते.
गुंजा.
धायरी, व्ही एस के सगळं
हा, धायरी.
संपत.
सन सिटी जवळ जवळ आहे सगळं.
हा.
तुम्हाला का?
खामगावचे पण कस्टमर आले होते तुमच्याकडे, खामगाव.
कुठले? खामगाव.
हा, खामगाव माझे सासर आणि खामगाव असं शेजारी शेजारी.
कवडी पाच. गोमती. गोमती.
खूप लांबून येतात ना.
अनुभव येतो, विश्वास असतो, म्हणून एवढं लांबून येतात लोक.
प्रत्येक
आता तुम्ही बघितलं ना, स्वामी फुलं देतात आमची.
हम्म.
लॉंग कवडी.
वरच नाही, पहिल्यांदा तुम्हाला आलेलं दिलं होतं तिकडचं इकडं इकडचं, आता नाही
हा, सगळं
सिल्वर अक्षरा.
देणार.
काढूसपर्यंत इकडचं दिलं होतं.
इकडचं दिलं, आता ते फुल देणार नाही आता.
सिल्वर श्रीफळ.
अजून त्याचं देवघर असं बनवायचंय, खाली बॉक्स येणार आहे.
हम्म.
इथं पण अशा मांडण्या वगैरे करायच्या, काम चालू आहे.
सिल्वर हळकुंड. सिल्वरला सिल्वर फूल, सिल्वर जास्वंद,
असंच आहे ना?
सिल्वर पारिजातक,
हम्म. जातं ते पितांबरीने. आणा पितांबरी आहे तिकडं पलीकडं. जावा तिथे त्या बेसिनमध्ये स्वच्छ करा. दे ग ते काकूंकडं, ते ताईंकडे दे त्या.
सिल्वर कमळ,
तेवढंच करा, सगळा नको.
बांगडी किती?
नाही, त्यांना एक असं मोठा अजून एक डबा नाही ना.
तुपाचा डब्बा.
तुपाचा डबा तिथं नाही आहे.
मांगली तेहतीस पुढं
तुपाचा.
आणि टोपली इथंच
पोटली.
आसन कोणते कोणते आहे तुमच्याकडं?
आसन दाखव त्यांना, आहेत ना.
चार हजार तीनशे पंच्याहत्तर.
पूजा करायला की तिकडं पूजा करू आपण स्वामींची पूजा कर.
चार हजार तीनशे.
मला दोन हजार.
तुम्ही तुमचे मोबाईल मला मी मोबाईल.
वैष्णवीला काही बोललं नाही.
ते काय असं कळत नाही, वर दाखवा.
श्री स्वामी समर्थ. तर ताई बघा, नांदेड सिटीवरून धनलक्ष्मी कुंचन सेवा घ्यायला आलेल्या आहेत.
तुला
एका ताईने ऑनलाईन धनलक्ष्मी कुंचन सेवा मागवली होती, त्यांची मैत्रीण आता आलेली आहे आपल्या शॉपवरती. तर कुंचन सेवेचे खूप चांगले रिझल्ट आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. स्वामी कृपेने तुमच्या सर्वांची इच्छा पूर्ण आणि स्वामींनी स्वतः ताईंचा नैवेद्य ग्रहण केलेला आहे. तर बुकिंग नंबर पिन करत आहे.
थांबा एक
स्वामींच्या मूर्तीचं बुकिंग चालू आहे बरं का. प्रकट दिन निमित्त स्वामींची मूर्ती ज्यांना हवी ते लवकरात लवकर मेसेज करा, swamimurtiartला कॉन्टॅक्ट करा आणि स्वामींची मूर्ती तुम्ही सुद्धा घरपोच मिळवा.
किती देऊ तुम्हाला? किती एक महिना तरी एकतीस डिसेंबरचं माझा बुकिंग होती. मला गेल्या महिन्यात आत्ता तो आठ दिवसापूर्वी बुकिंग दिली.
त्यावेळी त्यावेळी माळे एक लेडीज होती आपल्या कामाला.
अहो एक लेडीज होती ना अकाउंटची, त्यांनी खूप घोळ केला ऑर्डरमध्ये. काय काय ऑर्डर तर चुकीच्या ॲड्रेसवर गेल्या.
मी स्वतःच बसायला लागलो.
नंतर मग काकूंनी मला त्या म्हणल्या मी तुमची ऑर्डर काढूनच देते.
त्यांनी लय प्रॉब्लेम केला ऑर्डरचा.
त्यांनी मला काढून दिली.
आले दोन हजार.
आले ना?
ते नवीन होते ना ताई काम आपल्याकडे जॉबला, त्यांनी चुकीचे ॲड्रेस टाकले, काय काय ॲड्रेस नाही, लय म्हणजे प्रॉब्लेम त्यांनी लय केले.
हम्म. नाही, मी सगळं पाठवलं होतं, कारण त्याच्याशिवाय शिपिंग चार्जेस पाठवत नाही ना.
हे बघा, चार हजार.
हं?
अहो, मध्ये शून्य यायला पाहिजे होते.
घ्या घ्या, म्हणजे अनेक शून्य घ्या.
काय
अनेक शून्य घ्या जायचं, मी ते त्याला पेमेंट करणार.
हा. नवरा म्हणाल हो बाय.
ठीक आहे.
आले ना.
आरती agarbatti
हॅलो. हा, बोला की.
अहो नाही, आता निघलं. गणपती agarbatti नाही, गणपती मसाला
हो, झाले झाले झाले.
गणपती मसाला agarbatti आहे ना.
आणलं नाही का?
तिथे स्वामींचं लय.
अहो, गुरुवारचं सुद्धा मला तुम्ही कुठे जाऊन देत नाही. येऊ का?
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके
ते काय आहे हो?
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
हे कोण?
नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते.
ते पाठवू का दादा ते? असं नाही का ते? त्यामध्ये ते ग्रीन कलरचं आहे.
ते ते नाही, ते नाही.
रावसाहेब थोरात, थेरगाव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
दुसरे साधे नाही, हे लई मोठे, खूप छोटे.
ताई, तुमच्या ॲड्रेसवरती डिपेंड राहतं की तुमचा ॲड्रेस कोणता आहे. कारण कसं आहे, काय काय कुरिअर दोन तीन दिवसात मिळतात, काय काय कुरिअर पाच दिवस. आउट लोकेशन असेल, रिमोट लोकेशन खेड्यामध्ये तर आठ दहा दिवस सुद्धा लागतात ताई, आणि जवळ असेल तर लवकर मिळून जातं. तुमच्या लोकेशनवर डिपेंड करतं.
आणि एक ते रिकाम्या हा असंच असेल आणि पैसे तुम्ही नाही विचारले गुलाबी खाली सफाई.
हे असं बनवू.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये
ते लय मोठं होते हो.
हा, ते आणायला गेली ना प्रॉपर हे असं असं
त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
छोटं आहे
नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
हे असं
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
मूर्ती का एवढी भरली गुलाबी
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
अहो, ते केलं ते
म्हणजे मूर्ती घेणार होता मग त्यांच्याबरोबर पण
मी ही पण इकडूनच घेणार आहे, पण आता सध्या तरी कलर बिलर माझा झालाय मला जास्त स्वामींची मूर्ती
कशाला कलर दिला? स्वामींची मूर्ती घ्यायची आहे.
घराला घराचं थोडं काम करायचंय, नवीनच फ्लॅट आहे ना.
बर स्वामी.
ते कितीला आहे?
असं प्लेन मध्ये नाही आहे का?
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
नाहीये.
हे कितीला आहे?
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
दादा, हे कितीला आहे? साठ काय सांगता?
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
तुम्हाला घरात माझ्याकडे आहे.
ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ऐंशी रुपये द्यायचे.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
असं नाही का?
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम लक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी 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 देव्याय नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
कोण आलं ताई?
ओंकार बुक ना पिन कर लाईव्ह.
दिवा दारात लावायला
काढून काढून.
त्या मॅडमला बोलव. कुठं फिरती काय नाही.
चालेल. तो कोरडा अष्टगंध आहे ना, ह्याच्यात टाकतात ताई.
हा, कोरडा त्यात पाणी टाकते मी थोडं, हळद पाणी आणि अत्तर थोडं टाकायचं, पवित्र जल, गुलाबजल टाकायचं त्याच्यावर.
आणि हळद टाकून पवित्र जल टाक.
आमची अजून एक चक्कर होईल.
चार होऊन द्यात.
कधी पण या.
स्वामींची इच्छा आहे की नाही, कधी पण या.
स्वामी जा बोलत. आमची मनापासून खरं माझी इच्छा होती की तुम्ही आज शॉपवर असायला पाहिजे. आम्ही एवढा आवर्जून निघालोय.
अहो, खूप जण येतात भेट म्हणजे नसते मी कधी कधी.
हा, पण
तुमची इच्छा होती ना?
हम्म.
खरं जे लोक मनापासून सेवा करतात त्यांना सगळं मिळतं, आणि जे बुकिंग केलं खूप कटकट असते ना, त्यांना कुरिअर कधीच नाही.
आता हे बघा सासूचाच फोन होता.
का कुठं जाऊ नको सासूबाई
कधी येणार पोरं येतील आता. म्हटलं कुठंच जायला मिळत नाही मला.
हो, माझ्या नकाला पाया पडत आहे स्वामींच्या पडाना.
स्वामींच्या पण पडतो, तुमच्या पण पडतो.
स्वामी मोठे आहेत का आपल्यापेक्षा?
स्वामी तुम्ही
सासूबाईला सांगायचं स्वामींकडे गेलो मी.
तेच सांगितलं.
माहिती आहे, त्यांनीच आम्हाला सांगितलं असं जा, असं जा, तसं जा.
आणि एकट्या पण फिरत नाही बरं का आम्ही, मी शक्यतो कधी.
स्वामी स्वामी त्यांच्या सासूबाई लाईव्ह बघतात का?
नाही.
हा मग दाखव दाखवा जाऊ. स्वामी त्यांच्या सासूबाईंना लाईव्ह चालू करून द्या. श्री स्वामी समर्थ. तर बघा योगिता ताई ज्यांच्या आपण ऑर्डरचा व्हिडिओ केला होता, तर योगिता
श्री स्वामी समर्थ.
मी त्या साईडला थांबू का?
ताई आपल्या या ना, या या आपण असं थांबू. योगिता ताई आणि ताई तुमचं नाव?
भारती.
भारती ताई आणि योगिता ताई आपल्या शॉपला व्हिजिट करायला आलेले आहेत. तर योगिता ताईंनी कुंचन सेवा आपल्याकडे घेतली होती ऑनलाईन आणि आता भारती ताई कुंचन सेवा घ्यायला आलेत. कुंचन स्टॉक आउट होते, पण बघा ना, इच्छा मनामध्ये असेल ना तर प्रत्येक गोष्ट पूर्ण होते. ह्याचा अनुभव तुम्ही घेता तसा आज आला. म्हणजे मी बघा एक व्हिडिओ केला होता कुंचन सेवेचा आणि त्या कुंचन हा केबिनमध्ये होता, तो कुंचन सिंगल राहिलाय, तर तो त्यांच्या नशिबात त्यांना मिळाला बरं का. कुंचन दोन तीन दिवसामध्ये आपले तयार होत आहेत. आणि कसं असतं माहिती आहे, इच्छा असेल दाट तर ते कुठूनही मिळतं. म्हणजे निसर्ग पूर्ण द्यायला बसलाय, पण तुमचंही मन पॉझिटिव्ह प्रामाणिक पाहिजे. काही काही जणांचं कसं असतं, श्रद्धे श्रद्धेपेक्षा जास्त नाही का एखाद्याला पैसे ते सामान मला लगेचच पाहिजे हातात, असं होत नाही.
हम्म.
कधी कधी बघा असे सुद्धा अनुभव की स्वामी ज्यांच्या घरी जाय त्यांच्या घरी स्वामी लगेच पोहोचतात आणि काही काही वेळेस स्वामी आठ दिवस पोहोचत नाहीत, असे पण अनुभव आहेत. म्हणजे त्यांची इच्छा, म्हणजे देव आपण नाही आणू शकत, देव त्याच्या मर्जीने आपल्याकडे येतो.
हम्म.
तर असे अनुभव भरपूर असतात. तर ह्या ताई बघा नांदेड सिटी, नांदेड सिटीवरून भेटायला स्वामींच्या दर्शनाला स्वामींना मिठाई घेऊन आले, स्वामींनी त्यांचा नैवेद्य सुद्धा ग्रहण केला. त्याचबरोबर बघा पूजा साहित्य खरेदी करायला सुद्धा आलेले आहेत. मग बघा स्वामी सेवेतून आपल्या सर्वांचं एक नातं जोडलं गेलंय. तुम्ही सुद्धा शॉपला येऊ शकता. प्रत्येक वेळेस सगळ्यांचं लक्ष देत तुम्ही भेटलाच नाही. म्हणजे कधी बघा मी गेलते बाहेर, तुम्ही याच्या अगोदर आले दहा पंधरा मिनिटं, म्हणजे काम असतं.
आमचा स्वामींची इच्छा होती की आपण भेटावं, माझी मनापासून इच्छा होती की तुम्ही भेटावं.
मला तर एक कुंचन शेवटचं मिळालं नाही.
आणि बघा ताईंना स्वामीने फुलं दिली की नाही ताई?
हा, आल्या आल्या फुलं दिली,
मिठाईचा बॉक्स उघडल्या उघडल्या
फुलं पडली.
फुलं. म्हणजे कसं असतं, तुमचं पण तेवढं भक्तीमध्ये प्रामाणिकपणा, श्रद्धा आणि कर्म चांगलं असावं लागतं बरं का.
येण्या जाण्यात सुद्धा मला कुठे अडथळा नाही आला.
तुम्ही हा नांदेड सिटीहून आला ना, बघा त्या एवढ्या दुरून आले, त्यांना येण्या जाण्यासाठी अडथळा आला नाही.
हम्म.
ताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ ताई ह्या नांदेड सिटीमध्ये राहतात बरं का.
श्री स्वामी समर्थ.
माझ्यामुळे तुम्हाला दिसत नसतील दोघी. या ताई, ह्या बघा योगिता ताई आहेत. तर ताई कुंज कुंचन सेवा करून कसं वाटलं?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. छान वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं, घरात एकदम पॉझिटिव्ह वातावरण वाटतं. आणि स्वामी जसं मी करायला लागले, म्हणजे पहिली माझ्याकडे अशी जास्त फुलं वगैरे काहीच नसायचं, पण जेव्हा मला आता आज करायची त्या दिवशी मला गजरा, गुलाबाचं फूल, सगळं सगळं हे मिस्टर माझे आणून देतात.
अरेंज होते.
तू काही कर, तुम्ही सांगितलं की ते घेऊन येतात.
बघा, म्हणजे मनामध्ये सेवा करायची इच्छा असली की सगळ्या गोष्टी सगळीकडून मिळतात.
सगळं हम्म.
तर अशा लोक ह्या एक ताई आहेत, हे बघा ह्या पण ताई आहेत, ह्या नवीन आता कुंचन सेवा घेणार आहेत.
सगळ्या इच्छा पूर्ण होतात.
त्यांना आपण विधिवत कुंचन आता पूजा केलेला आहे, तो त्यांना देणार आहे. आणि अगोदरपासूनच ताई आपल्याकडं पूजा साहित्य खरेदी करतात, योगिता ताई.
फोटो शेअर करा.
तर तुम्ही सुद्धा शॉपला येऊ शकता, व्हिजिट करू शकता. वैष्णवी बुकिंग नंबर पिन कर ग.
अमरावती अनुजा.
तर हा कमळाचा दिवा, भरपूरशा ताईंना कमळाचा दिवा हा होता, तर कमळाचा दिवा स्टॉकमध्ये अवेलेबल आहे बरं का. ज्यांना हवा ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करून बुकिंग करू शकता. ताई आज तू खूप छान दिसत आहेस, नजर काढली तुझी ताई. धन्यवाद धन्यवाद.
आम्ही पण म्हणायला का नाही.
व्हिडिओ मधून जास्त छान साडी दिसते.
हा ही साडी ना, या साडीला बरोबर पाच वर्ष झाली.
हम्म.
म्हणजे पहिले आता सूतच राहिलं नाही. आता मी चंद्रकोर घातली होती ना त्या ओपनिंगला, त्या चंद्रकोरसाठी एवढे मेसेज आले, म्हटलं आम्ही साड्या नाही विकत, नाही ताई आम्हाला तीच साडी पाहिजे, आम्ही पैसे पे करतो, जिथून घेते तिथून आम्हाला आणून द्या.
हम्म.
असे भरपूर मेसेजेस आले सगळ्यांचे की तुम्ही जिथं साडी घेतली ना तिथून आम्हाला पण आणून द्या साडी. ती चंद्रकोर मी घातलेली पूजेसाठी. तर बऱ्याचशाच ताईंच्या ताई मला पण हे सगळं साहित्य घ्यायचं आहे, पण मी सध्या घेऊ शकत नाही, स्वामींना माझ्यासाठी प्रार्थना करा. नक्की नक्की ताई, तुमची इच्छा आहे ना तर स्वामी नक्की तुम्हाला साहित्य घेऊन देतील, काळजी करू नका. तर आता बघा ह्या ताई आलेल्या आहेत आणि तुम्ही सुद्धा शॉपला आपल्या व्हिजिट करू शकता. मी प्रत्येक वेळी असेल असं गृहीत धरू नका, कारण कसं असतं,
फक्त इच्छा मनात ठेवा.
इच्छा ठेवा ताई भेटतात.
आज आपण जाणार आहे, आपल्याला ताई भेटल्या पाहिजे.
हा तुमच्या मनात पॉझिटिव्ह इच्छा ठेवा की मी चालले आणि शीतलताईंना भेटायचंय, त्यांच्यासारखं ताई भेटल्या पाहिजे, तर ताई असतात. आणि जर इच्छा नसेल तर नाही, कारण कसं असतं मला कामानिमित्त बाहेर जावं लागतं.
आम्ही आम्ही आलो आणि ताई समोरून आल्या, एंट्री दोघींची आमच्या समोरासमोर एंट्री झाली.
त्या तिकडून आल्या आणि मी इकडून आले, समोरासमोर ताईंचे माझी फेस टू फेस एंट्री झाली. म्हणजे त्यांची इच्छा होती, एवढ्या दिवस झाले ते आपल्याकडून साहित्य ऑनलाईन खरेदी करायच्या आणि आता पहिल्यांदा शॉपला आलेत, कारण पहिलं कसं व्हिजिट नव्हती, सध्या आपण व्हिजिट चालू केलेली आहे. कुंचन ताई मला पण माझ्या मागवायचा होता, खूप छान दिसता. नक्की ताई. कुठे गेली रे ती वैष्णवी? इकडं मोबाईल, वैष्णवी मोबाईल आण. घ्या तो मोबाईल, मी करते आण. नक्की ताई. दिला तिला. तर श्री स्वामी समर्थ. चला पुन्हा आपण लाईव्ह सोबत पूजा साहित्याचे भेटूया. प्रकट दिन निमित्त बघा ज्यांना ज्यांना स्वामींची मूर्ती हवी आहे, पूजा साहित्य हवं आहे, त्या त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. swamimurtiart ला ऑनलाईन सुद्धा मागवता येतं आणि तुम्ही शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. स्वामींची मूर्ती हवी, प्रकट दिन येतो एकतीस मार्चला, पण कसं असतं तोपर्यंत तुम्हाला कुरिअर मिळणं गरजेचं आहे, त्यामुळे आतापासून तुम्ही स्वामींची मूर्ती बुकिंग करून ठेवा. सर्वांना धन्यवाद.